त्रिशूळ हे भगवान शिवाचे प्रमुख अस्त्र आहे. त्रिशूळ म्हणजे भगवान शंकराची शक्ती, शक्ती, अधिकार, पवित्रता आणि भगवान शिवाच्या शुभ कर्माचे प्रतीक आहे. त्रिशूलचे अनेक महत्त्व आहे. दुष्टांचा नाश करणारे आणि विश्वाचे रक्षण करणारे असेही शिवाचे शस्त्र त्रिशूळ संदर्भात या लेखात जाणून घेऊया अधिक माहिती. अनेक देवांच्या हातात आपल्याला त्रिशूळ आपण बघितले असेल, पण त्याची दिव्य शक्ती द्विगुणित होते जेव्हा ते शंभो शंकराच्या हातात त्रिशूळ असते. त्रिशूळाकडे पाहिल्यावर तीन तीक्ष्ण टोक दिसतात. तसे पाहिले तर ते अस्त्र संहाराचे प्रतीक आहे, परंतु वास्तवात त्रिशूळामागे फार मोठा गूढ अर्थ दडला आहे. तुम्हाला तो अर्थ माहीत आहे का? चला तर मग जाणून घेऊया. भगवान शंकर यांना आपण भोलेनाथ म्हणतो, कारण पटकन भक्तावर प्रसन्न होतात आणि त्याची मनोकामना पूर्ण करतात. भगवान शिवाची पूजा केली तर समस्यांपासून मुक्ती मिळते असे म्हणतात. पण सदैव शंभो शंकर स्वतःसोबत त्रिशूळ का ठेवतात? असे म्हटले जाते की त्रिशूळ हे भगवान शिवाच्या शक्तीचे प्रतीक आहे. वाईट शक्तींचा नाश करणारे शस्त्र म्हणून शिवशंकर नेहमी आपल्यासोबत त्रिशूळ ठेवतात. समुद्रमंथनादरम्यान भगवान शिवाला भगवान विष्णूकडून त्रिशूळ भेट म्हणून मिळाले. त्याचवेळी काही पौराणिक कथांमध्ये असेही सांगितले जाते की भगवान शिवाला देवी दुर्गाकडून त्रिशूळ मिळाले होते. महिषासूर विरुद्धच्या लढाईत त्यांनी त्रिशूळाचा उपयोग केला. त्रिनेत्र, त्रिपुंड, तीन पानांचा वेल, त्याचप्रमाणे त्रिशूळाची तीन टोके अशा या शंभूशंकराला त्रिकालज्ञानी असे म्हणतात. त्रिशूळ म्हणजे फक्त तीन पाती नाहीत, तर ते एक शिवशक्तीच्या ऊर्जेचे प्रतीक आहे. शिवऊर्जा आणि तिला गती तसेच नियंत्रित करणारी शक्ती ही एकमेकांमध्ये अशा प्रकारे गुरफटलेल्या आहेत की त्यांचं एक उत्तम उदाहरण म्हणजे त्रिशूळ. विष्णू पुराणानुसार विश्वकर्मा यांनी त्रिशूळाची निर्मिती केली असे सांगितले जाते. याची एक पौराणिक कथा आहे. देवतांचे शिल्पकार विश्वकर्मा यांनी कन्या संजनाचा विवाह सूर्यदेवासोबत झाला होता. मात्र सूर्यदेवाच्या असीम तेजामुळे संजनाला त्यांच्याबरोबर राहणे अशक्य होत नव्हते. म्हणून काही काळानंतर तिने आपली छाया सूर्यदेव आणि पुत्राजवळ सोडून ती तिथून निघून गेली. जेव्हा सूर्योदय आणि विश्वकर्माला हे समजले तेव्हा दोघांनी मिळून उपाय शोधायचे ठरवले. विश्वकर्माने सूर्यदेवाला घासून त्यांचं तेज थोडं कमी केलं, जेणेकरून संजना विनाकष्ट त्यांच्याबरोबर राहू शकेल. अशा प्रकारे सूर्यदेवाला घासून काढलेल्या तेजापासून विश्वकर्माने सुदर्शन चक्र, त्रिशूळ अशी दैवी शस्त्र विश्वकर्मा यांनी तयार केली. त्यांनी सुदर्शन चक्र भगवान विष्णूंना तर त्रिशूळ भगवान महादेवांना भेट दिले. शिवपुराणात असे म्हटले जाते की संपूर्ण विश्वाच्या प्रारंभी भगवान शिव ब्रह्मनादातून प्रकट झाले. त्यांच्यासोबत तीन गुणही प्रकट झाले, ते म्हणजे रज, तम आणि सत्वगुण. या तीन गुणांनी मिळून शिवशूल तयार झाले, ज्यातून त्रिशूल निर्माण झाले. या जगात तीन प्रकारच्या प्रवृत्ती आहेत, र सत, रज आणि तम. सत म्हणजे सत्ययुग, रज म्हणजे सांसारिक आणि तम म्हणजे तामसी अर्थात निशाचरी प्रवृत्ती. प्रत्येक माणसात या तिन्ही प्रवृत्ती आढळून येतात. फक्त या प्रवृत्तीचे प्रमाण प्रत्येकात वेगवेगळे असते.
त्रिशूळातील तीन टोक या तीन प्रवृत्तीचे प्रतिनिधित्व करतात. त्रिशूळाचे तीन टोके म्हणजे तीन शक्ती आहेत. ब्रह्मांडाचा विचार केला तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश असे समजावे. प्रकृतीच्या दृष्टीने विचार केला तर निर्माण, जीवन आणि विनाश आहेत. स्वर्गलोक, भूलोक आणि पाताळलोक असे त्रिलोक सांगितले जातात. आपण तीन काळ सुद्धा म्हणतो, ते म्हणजे भूतकाळ भूतकाळ वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ. तीन शक्ती महागौरी, महालक्ष्मी, महासरस्वती. तीन नाड्या इडा, पिंगला, सुषमना असेही म्हणतात. मानवाला तीन दुःख त्रास देतात, शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक. एकूणच शंकराच्या हातातील त्रिशूळ याच गोष्टी दर्श दर्शवित असते. म्हणून भगवान शिव आपल्याला संदेश देतात की या तिन्ही गुणांवर आपलं नियंत्रण आहे. हा त्रिशूळ तेव्हाच उचला जेव्हा कठीण परिस्थिती असेल. तेव्हा या तिन्ही गुणांचा आवश्यकतेनुसार वापर करा.